So hello guys, welcome to my new vlog. तर कशा तुम्ही सर्व? एकदम मजेत आहात ना? मजेतच राहा. तर आजचा आपला गणपती बाप्पाचा सातवा दिवस आहे, म्हणजे आज गणपती बाप्पाचं विसर्जन आहे. तर त्याचा आज मी ब्लॉग बनवणार आहे. तर ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा. ब्लॉग आवडला नक्की एक लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, आपण आता जाऊया.
मंगलमूर्ती, उंदीर मामा की.
हा रे विनय करायला लागतो.
मोरया. तर भावांनो, आपण आता गणपती बाप्पाचं विसर्जन केलेलं आहे आणि मी आता घरी आलेलो आहे. आणि आता थोड्या वेळातच मी आता जाणार आहे आमच्या मराठी शाळेत, म्हणजे सार्वजनिक गणपती आहे, तो 11 दिवसाचा गणपती आहे. तर तिथे मी आता जाणार आहे. तर तिथला पण ब्लॉग बनवीन. तर चला जाऊया. भावांनो, तुम्ही बघू शकता, हा बघा आमच्या गावातला सार्वजनिक गणपती बाप्पा आहे.
माझ्या ह्याच्यावर ना.
तर भावानो, आता सकाळचे 6 वाजलेले आहेत आणि इथे एक जो कुत्रा आहे, आम्ही जाताना एक कुत्रा आहे मध्ये, त्याची आता मस्ती करायला लागलेली आहे. तो कुत्रा पण खूपच बेकार असा आहे. हे बघा, हे इथे बघा. हे बघा. आला वाटते कुत्रा आलाय. हे बघा, याला एवढा माज आहे ना, ह्यो कुत्रा बोलवा लागलाय. मला माज आहे पोराला. अशी नाही आमच्या गावातली पोरांना. बघा, सकाळी 6 बजे ये कौन आदमी आया है देखो, बिना कपड़े का है देखो, बिना कपड़े का आदमी है देखो, तो बघा. तर भावांनो, आता मी घरी आलेलो आहे आणि मला भूक लागलेली आहे. तर तुम्ही बघू शकता, बघा, रात्रीचे इथे 5:30 झालेले आहेत आणि मला खूपच बेकार अशी भूक लागलेली आहे. तर मी आता मॅगी बनवायला लावली. भावांनो, ही बघा, मॅगी मी करायला लावलेली आहे. मॅगी होते, मला खूपच बेकार अशी भूक लागली म्हणून मॅगी करून खायला लागलो मी आता. तर भावांनो, मी मॅगी बनवून झालेली आहे. बघा, तुम्ही बघू शकता, मॅगी माझी झालेली आहे. तर ब्लॉग मी इथेच एंड करतोय. जर ब्लॉग आवडला असेल तर नक्की एक लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. टाटा.